आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. समाजात समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, सर्व घटकांना विकासाची संधी ही तत्वे राजांनी संस्थानात अंमलात आणले आणि जनतेचे लोकराजा बनले. राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचे आदर्श जपून प्रतिवर्षी शाहू फाउंडेशन आरग यांच्या वतीने होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येते. होतकरू विद्यार्थ्यांची शिक्षणातील प्रत्येक अडसर दूर व्हावे या उदात्त हेतूने या फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय अध्यक्ष माननीय प्रशांत चौगुले सर व सर्वच मान्यवर सदस्य एकदिलाने करत असतात. ही संस्था सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. गरीब विद्यार्थी, शेतकरी, महिला यांच्यासाठी ही संस्था काम करते. त्यामुळे या संस्थेचे कार्य प्रेरणादायी आहे. सदर समारंभास राजर्षी शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय प्रशांत चौगुले सर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब शिंदे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन माननीय मौला अली मुजावर, मार्गदर्शक माननीय भास्कर पाटील सर, सदस्य माननीय रोहन चव्हाण, माननीय अजित बुरुड, माननीय प्रथमेश पवार, माननीय संदीप माळी, शिक्षण प्रेमी पालक माननीय सुहास लोकरे, माननीय सनी नागावे, माननीय विजय आर्गे, माननीय गणेश कोरे, मुख्याध्यापिका माननीय सौ कुंभार मॅडम, सर्व सेवकवृंद व विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षकांकडून अध्यक्ष प्रशांत चौगुले सर यांचे आभार मानले.